अ, दादा जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय.
अ, विलास पवार बोलतो संभाजीनगरवरनं.
बोला. अरे हा, हरी स्टार ना, बोला ना.
हो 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 हो. आणि दादा विषय असा आहे, आता तुमचा हवामान अंदाज बऱ्यापैकी म्हणजे खूप अ, ठेप्यावरती उतरतय.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि हो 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 हो.
शिवरायांची कृपा म्हणायची. <laughs> हा हा.
आणि आता दादा तुमच्या माहितीच तो आता तुम्हाला तर माहितीच आहे, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस आपला मराठ्यांचा महाप्रलय जातोय
हा बोला ना. हा. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अ, मुंबईसाठी.
हम्म, हम्म, हम्म.
गरजवंत मराठ्यांचा तो असणार आहे.
हम्म.
ही शेवटची लढाई आहे.
हम्म,
खूप अ, मागच्या वेळेसपेक्षा अ, ह्या वेळेस तीन पट चार पट गरजवंत मराठा हा मुंबईला जाणार आहे.
हम्म.
कारण अ, आपल्या लेकरा बाळाच्या भविष्यासाठी एकही मराठा कधीच घरी थांबणार नाही आता.
नक्कीच नक्कीच. हं.
तर अ, त्याकरता आपला हवामान अंदाज कसं राहील?
हो नक्कीच. माझ्या तोडकर हवामान अंदाज इंस्टाग्रामवरती पण मी ते टाकली पोस्ट. मला बरेचसे म्हणजे हजारो शेकडो शेतक शेतकरी म्हणा तथा आपल्या मराठा बांधवांनी त्यामध्ये रिक्वेस्ट केली होती. तर त्याला बारा तास लागले मला त्याची डिटेल काढायला, पण डिटेल अशी काढली मी यामध्ये की त्या सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि त्यात तीस पण तारीख येते.
बरं. हम्म, हम्म, हम्म.
या चार पाच दिवस तिथे घाबरण्यासारखं किंवा पाणी नदी नाल्या त्या नाल्यामध्ये तिथे जे पाणी स्रोत काढले असतात ना, तर असं काही तिथे तुंबई वगैरे होणार नाही मुंबईची.
बरं. हम्म, हम्म, हम्म. बरं.
आणि तिथे आता सध्या काय झालेलं आहे, मुसळधार पाऊस बरसतोय, तो उद्याचे दिवस राहील.
बरं.
त्यामुळे त्या काळामध्ये लगेच तिथे हाय प्रेशर तयार होणार आहे अरबी समुद्रामध्ये. त्यामुळे तिथे उलट गरमीला पण तिथे एक ढगाळी पण असं इतकं जे चालू आहे कोणाच्या घरात पाणी ठे शिरणं, ठाणे, पालघर वगैरे, तर ही धास्ती तुम्ही बाळगू नका.
बरं, बरं. हम्म, हम्म.
आपल्या तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळा अंतर्गत हा अंदाज देऊन आता नऊ दहा घंटे सुद्धा झालेत, तर त्याच्यामध्ये तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता.
हम्म, हम्म. बरं.
तिथे सुद्धा वाटल्यास तुम्हाला मी कोलॅबरेशनला पण टाकेल. पण आता काय होणार आहे सध्या त्याच काळामध्ये श्री गणेशोत्सवामध्ये सव्वीस तारखेला पाऊस येतोय परत, पण तो मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रामध्येच मर्यादित आहे.
हम्म, हम्म. बरं. बरं.
आणि त्या टायमिंगला पाऊस ऍक्टिव्ह होईपर्यंत तुमचं ते काही असेल मोर्चाचं काम जे आहे ना ते तोपर्यंत पारही पडू शकतं, कारण की एक दिवस एक दोन सप्टेंबरच्या पुढेच तिथे पाऊस ऍक्टिव्ह होणार आहे परत.
हम्म, हम्म, हम्म. परत दोन सप्टेंबरच्या नंतर समजा.
हा, म्हणजे तुम्हाला जवळपास माझ्या तर भाषेत सांगायचं म्हटलं ना तर निसर्गाचा पण पाठिंबा आहे तुम्हाला त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म. हो, निसर्गाचा सुद्धा पाठिंबा आहे सध्या.
हम्म हम्म हम्म.
हम्म, हम्म.
किंवा तुमचं मन राखावं किंवा तुमच्या साठी एवढं चांगलं बोलावं हा माझा हेतू नाहीये, पण जे आहे निसर्गाचे संकेत ते ते बरे दिसतात तुम्हाला त्यामध्ये.
बरोबर, बरोबर.
मागच्या वेळेसही होते आणि ह्या वेळेसही आहे.
निसर्गाला पण माहिती आहे मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे.
हा ना, हा ना.
<laughs> त्यामुळे निसर्ग पण आपल्याला साथ देतोय.
<laughs>
नक्कीच धन्यवाद, तुमच्या मनापासून धन्यवाद.
नक्की जय शिवराय दादा.
आणि हो हो हो. आणि आपण घेऊ, कारण हा लढा गरजवंत मराठ्यांचा आहे. आणि ह्या गरजवंत मराठ्यांचं जो माणूस नेतृत्व करतोय का, तो माणूस निस्वार्थ आहे.
हम्म हम्म हम्म.
मराठा समाजाला एवढा निस्वार्थ माणूस अण्णासाहेब जावळे पाटील पुन्हा अण्णासाहेब पाटील ज्यांनी आरक्षणासाठी बलिदान दिलं, त्यानंतर आपले बीडचे आणखीन एक हे होते ना विनायक मेटे सर, यांच्यानंतर एवढा निस्वार्थ समाजासाठी झटणारा, रात्रंदिवस घरावरती तुळशीपत्र ठेवून फक्त आणि फक्त समाजाच्या लेकरासाठी झटणारा माणूस आहे आपला.
नक्कीच नक्कीच. हम्म. हं. विनायक मेटे सर. हं. हं, हं.
आणि ठरवलं असतं तर पाटील करोडपती झाले असते राव. एवढं म्हणजे एवढं निस्वार्थ नेतृत्व आहे आपल्यासाठी.
नक्कीच नक्की.
आणि तो माणूस फक्त झटतोय आपल्या लेकरा बाळासाठी आणि गरजवंत मराठा सुद्धा त्यांना पाठिंबा देतोय. नक्कीच निसर्ग पण आपल्या सोबत आहे, नक्कीच विजय आपलाच होईल.
हं, हं.
नक्कीच नक्कीच.
चालेल सर, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद बरं का दादा. Okay okay okay.
नक्कीच, धन्यवाद.